बच्चू कडू म्हणाले, विखे पाटील मतांचे भिकारी, आता सुजय विखेंचं जोरदार प्रत्युत्तर. विखे पाटील मतांचे भिकारी असल्याची घणाघाती टीका प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी शिर्डीत केली होती. त्यांच्या या टीकेला भाजपचे माजी खासदार सुजय विखे पाटलांनी प्रत्युत्तर दिले. शिर्डीत येऊन अनेक लोक विखे पाटलांबद्दल अपशब्द वापरतात आणि हे आम्हाला नवीन नाही. देव बच्चू कडूंना सद्बुद्धी देवो असं सुजय विखे यांनी म्हटलेलं आहे. शिर्डीतील भिक्षेकरू मृत्यू प्रकरणानंतर बच्चू कडू यांनी काल पीडित कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलं. माध्यमांशी बोलताना त्यांनी शिर्डीचे आमदार तथा राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या कार्यपद्धतीवर जोरदार टीकास्त्र सोडले. ते मतांचे भिकारी आहेत. विधानसभा, जिल्हा परिषद निवडणुका आल्या की भीक मागतात, खरे भिकारी तेच आहेत, अशी खरमरीत टीका मंत्री विखेंवर केली होती. इथले आमदार, खासदार आणि पालकमंत्र्यांचे काही कर्तव्य नाही का? प्रशासनाच्या ताब्यात असलेली माणसं मरत असतील तर सरकारी कार्यालय हवीतच कशाला? पीडित कुटुंबांची भेट घ्या असा आदेश पालकमंत्र्यांनी तहसीलदारांना द्यायला हवा. तहसीलदाराला ठोकलं असतं तर गुन्हा दाखल झाला असता. प्रशासनाच्या कारवाईत लोक मेली तरीही गुन्हा दाखल होत नाही. वर्षभर सापाला मारायचं आणि नागपंचमीला पुजायचं, राज्यकर्त्यांनी मतदारांची अशी अवस्था केली असल्याचा हल्लाबोल बच्चू कडू यांनी केला होता. बच्चू कडू यांच्या टीकेवर सुजय विखे पाटील यांनी म्हटलं आहे की आम्ही मयताच्या कुटुंबियांसोबत असून विखे परिवार त्यांना सर्वतोपरी मदत करेल. भिक्षेकरींसोबत स्वीकारगृहात किंवा जिल्हा रुग्णालयात काही हलगर्जीपणा झाला असेल तर दोषींवर कारवाई होईल. अनेकदा लोक शिर्डीत येऊन विखे पाटलांबद्दल अपशब्द वापरतात आणि हे आम्हाला नवीन नाही. इथली जनता आमच्या मागे उभी असून आम्ही जे करतो ते जनतेच्या भलाईसाठी करतो. बच्चू कडू यांनी केलेल्या टीकेला मी उत्तर देणार नाही, मात्र वीरभद्र महाराज यांना सद्बुद्धी देवो एवढी प्रार्थना नक्की करतो, असं प्रत्युत्तर सुजय विखे यांनी दिलेलं आहे.
मताचे भिकारी आहे. दर पाच वर्षानं जिल्हा परिषदेच्या निवडणूक आली का भीक मागतंय, काय म्हणतात तिकडे विधानसभा असली का भीक मागतंय. खरे भिकार चोट तर ते आहे. आता कोण म्हणणार म्हणजे विखे.
माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या बद्दल अपशब्द वापरणं हे आम्हाला काही नवं नाही. अनेक लोक वर्षानुवर्षे इथं आले, अपशब्द वापरले, पण मतदार आणि गोरगरीब जनता ही आमच्या परिवाराच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे आणि प्रत्येक गोष्ट जी या मतदारसंघामध्ये केली जाते ही या तालुक्याच्या जनतेच्या भलाईसाठीच आहे, हे जनता जाणून असल्या कारणाने अशा प्रकारच्या टीकेला मी उत्तरही देणार नाही. वीरभद्र महाराज त्यांना सद्बुद्धी देवो एवढीच मी त्यांना प्रार्थना करतो.
Bureau report, S B N Marathi, Sangamner.